निखिल वागळे त्या सभेला काहीतरी उपस्थित राहणार त्याचं कळलं परंतु हा इतका मूर्ख माणूस आहे की त्याला पूर्वी मीडियामध्ये एक स्थान होतं एक वेगळ्या प्रकारचं ते स्थान त्यांनी स्वतःच्या हाताने घालवले आणि वाटते ते बराळायचं आता भारतरत्न लालकृष्ण अडवाणींना जायचा संदर्भातला जो त्या निर्णय आहे त्या संदर्भात त्यांनी एक स्टेटमेंट केलंय की के एका दंगेखोराने दुसऱ्या दंगेखोराला हा पुरस्कार देण्याचा एक संकल्प केलाय असं त्याचं वक्तव्य परंतु अशा पद्धतीने लालकृष्ण अडवाणींचं देखील योगदान या संपूर्ण लोकशाहीमध्ये लोकसभेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये या भारतामध्ये आपल्या पाहिलेलं आहे आणि अशा एका व्यक्तीबद्दल जर अशी वक्तव्य जर जो करत असेल म्हणजे पक्ष कुठला आहे असुद्या परंतु एवढ्या मोठ्या नेत्यांबद्दल वाईट वक्तव्य करत असेल तर त्याचा निषेध करणं देखील गरजेचं आहे कारण की काळ ना हे सगळ्यांना गुन्हेगार संबोधतात हे सगळ्यांना गुंड संबोधतात आणि हे साजूक आहेत का हे बायकांचा मार खातात रोज रात्री दारू पितात यांचे वाटे जे धंदा एकदा पुण्यामध्ये असाच प्रकार यांनी केला होता तो पाय लावून पळून गेले होते पुण्यातनं थोडक्या करता वाटेल ते वातावरण या पुणे शहरातली जी शांतता आहे कायदा आणि सुव्यवस्था खराब करण्याचं काम ही व्यक्ती करते खूप चुकीचं आहे आणि अशा लोकांच्या पाठीशी पाठराखण करणं देखील खूप चुकीचं आहे आणि ह्या घटनेचा मी निषेध करतो आणि भाजपने त्यांना जो विरोध केलेला आहे त्या विरोधामध्ये आम्ही मंडळी देखील सहभागी होणार आहोत कारण की अशा पद्धतीची जी, जी प्रवृत्ती त्या प्रवृत्तीला आमचा विरोध आहे मग ते माझ्याबद्दल पण काहीशे काही वक्तव्य ते बोलत असतात मला काय त्यांचं काय समजत नाही त्यांना काय त्रास आहे आणि मला असं वाटतं की त्यांना पुणे शहरामध्ये आल्यानंतर मेंटल हॉस्पिटल आपल्या जवळच आहे तिथे ऍडमिट करण्याची वेळ त्यांच्यावरती आली काय असं मला वाटते आणि ते होतीलच असं मला वाटतंय की आता या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांना ज्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी मिळतील ते त्यांना लक्षात येईल काय होतंय काय नाही ते परत अशा पद्धतीनं सातत्यानं काहीतरी एक वेगळी भूमिका घ्यायची मग मध्ये दे देवेंद्र फडणवीसांबद्दल काहीतरी बोलत बसले नंतर मध्यंतरी ते काहीतरी शरद मोहळ झालं त्याच्याबद्दल काहीतरी बोलत बसले दादा बद्दल बोलत बसले हा स्वतः अगदी म्हणजे ह्याच्यातून काढलेला म्हणतो ना आपण एकदम स्वच्छ माणूस तसा हा स्वतःला समजतो परंतु मीडियामध्ये याला कुठेही स्थान राहिलेलं नाही चांगल्या चांगल्या ठिकाणी हा माणूस काम करत होता संपादक म्हणून काम करत होता त्याला आता लाथा घालून बाहेर काढलेलं आहे त्यांनी त्याची लायकी ओळखावी आणि उगच काहीतरी पुण्यासारख्या या ये ठिकाणी येऊन काहीतरी वेगळेपणाने बोलायचं तर पुणेकर त्याला त्याचं उत्तर निश्चितपणा देतील